Saoner तालुक्यातून उमरी फाटापासून सालई नांदागोमुख कोल्हार नदीपर्यंतचं रोडचं काम आणि रोडचं रुंदीकरण गेल्या तीन चार महिन्यापासून सुरू होतं. त्या रोडच्या कामात आणि रोडच्या आजूबाजूची अंदाजे तीनशे झाडं, त्यामध्ये नीम, सागवान, हिवर, बाभोळ, पडस आदी झाडांची कत्तल केल्याचा स्थानिक महिला पुरुष नागरिकांचा आरोप आहे. आणि तसंच संबंधित जेई आणि अभियंत्याच्या सांगण्यावरनं सर्व झाडे कापून आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या धुऱ्यावर इतर वाटेल त्या ठिकाणी नेऊन टाकली आहे, तर काही झाडं मातीत दाबून ठेवली असं जाणकारांनी आणि स्थानिक शेतकरी मार्फत सांगण्यात आलं. आणि तसंच ह्या सर्व प्रकार दिवसा आणि रात्रीला झाला याची तक्रार वरिष्ठांकडे केली असून आतापर्यंत कोणतीच चौकशी झालेली नाही. तसंच या कामांच्या विषयी शेतकऱ्यांमध्ये आक्रोश निर्माण झाला आहे. आमचे प्रतिनिधी यांनी संबंधित पी डब्ल्यू डी विभागाच्या अभियंत्यांशी संपर्क केला असता ते नागपूरला मीटिंगमध्ये उपस्थित होते. त्या अधिकाऱ्यांशी संपर्क होऊ शकला नाही. सालई नांदागोमुख या रोडवरील अवैधरित्या झाडे कापली त्याची तात्काळ चौकशी करून कार्यवाही करावी अशी स्थानिक महिला पुरुष नागरिकांची मागणी ही जोर धरत आहे. प्रतिनिधी Mangesh Urale, Nagpur, N T V news Marathi.